हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज माझ्या जेवणात काय आहे ते मला ते दाखवते. त्याच्या अगोदर आज मी जिमला गेले नाही. माझं डोकं बघा खूप दुखत होतं आणि मी तेल पण लावलेलं आहे, चंपी केली मस्त तेल लावून. काय माहिती आज माझं डोकं खरंच खूप दुखत आहे. आणि हे इकडे बसलेले आहेत जेवायला आणि दक्षू कसं बसलंय हे आणि याचं कार्टून चालू आहे इथं. आज मी जिमला गेले नाही, वाजले आहेत 7:30, गेले नाही मित्रांनो. तुला
डॉक्टर करे.
काय झालं तुला?
मला होत दाखवायचं डॉक्टरला.
डॉक्टरला होत दाखवायचं आहे, ठीक आहे. माझ्या जेवणात काय आहे दाखवते तुम्हाला. मस्त बटाट्याची भाजी आहे, कांद्याची पात बनवलेली आहे, भाकरी, चपाती आणि लिंबू. तर या मग तुम्ही पण जेवायला. हे सगळं आहे आज जेवणात, कारण की जिमला जायचं नव्हतं म्हणून थोडंसं हळूहळू आणि मस्त बनवलेलं आहे. तर ही रस्स्यावाली बटाट्याची भाजी, जी कांद्याची पात त्यांना आवडत नाही म्हणून त्यांच्यासाठी ही भाजी बनवलेली आहे. भाकरी आहे, चपाती आहे आणि लिंबू आहे. चल ना तू जेवायला.
चलतो ना.
ये ना मग पटकन.
नाही येणार, मला डॉक्टर कडे जायचे.
हां, घेऊन जाऊ तुला डॉक्टरकडे. दक्षूचा ड्रेस कसा दिसतोय मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. हे ना दक्षू?
हातवाला.
हाटवाला, वाव.
हे रेड कलरचे बटन.
हो का? हो, यस. हे बघा कसला कार्टून बघतोय इथं. कपडे टाकलेले आहेत.
रॉकेट त्याच्या हातात.
काय आहे?
रॉकेट.
रॉकेट आहे. अरे वा. सांग मित्रांनो.
रॉकेटने त्याने असं मारलं.
त्यांना सांग.
ते खाली पडलं.
ब्लॉग कसा वाटला सांगा. हो हो. दक्षू, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सांग बरं. दाखव काय.
बघा मित्रांनो, लागलंय.
हे बघा मित्रांनो, थांब थांब, इकडे या, दिसत नाही. बस बरं इथं बस. त्याच्या होटाला आहे ना, दाखव दाखव ना बाबू. हे बघा असं झालंय, दिसलंय का तुम्हाला? हां, हे बघा असं फोडसारखं झालेलं आहे. तर हे डॉक्टरला दाखवायचं आहे. तर अचानकच मला म्हणजे खूप दिवसापासून होतं आहे ते, मला असं वाटलं त्याने चावलं असेल म्हणून जिभेला वगैरे, पण ते जास्तच होत आहे. बघा, दाखव रे अजून एक वेळा, मोठं मोठंच होत आहे. तर आज आम्ही जिमला नाही गेलो, त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे दवाखान्यात. ते बघा ते पोळी खातोय तो. जायचं ना बाबू तुला दवाखान्यात?
हो, जायचं. तू मला काय घेऊन द्यायचं उद्यापासून?
हां.
एरोप्लेन.
एरोप्लेन घेऊन द्यायचं तुला, ठीक आहे.
एरोप्लेन आवडतं मला.
ठीक आहे, घ्यायला लावते. हा.
हा.
तर त्याला दवाखान्यात जायचं आहे आणि म्हणून बघा आता वाजलेले आहेत 8. अरे यार, 8 वाजलेले आहेत. मी नाही जाणार, मी खूप थकलेले आहे. माझं ना काय माहिती मित्रांनो, डोकं इतकं दुखत आहे ना, डोकं दुखतंय माझं. मस्त तेल वगैरे लावलेलं आहे मी. मी नाही जात, मी यांना दोघांनाच पाठवणार आहे जायला. ते दोघं जातील, ते घेऊन जाणार आहेत.
दक्षला, कारण की ते आहे ना वाढतं आहे, म्हणजे असं वाढतं आहे, ते कमी होतं आहे, वाढतं आहे, तर तोंडाचं आहे ना, म्हणून जास्त प्रॉब्लेम नको व्हायला त्याला. म्हणून मी त्यांना सांगितलं की खूप दिवसापासून आम्ही म्हणतो होऊन जाईल चांगलं, होऊन जाईल चांगलं, पण नाही चांगलं झालं. तर बघू आता ते जातील, घेऊन जातील त्याला, कारण की कसं आहे माहिती आहे का, लहान मुलाचं आहे म्हणून अंगावर नाही काढता येणार, वाढतं आहे ना ते, असं आहे ना गाठसारखं इथं झालं, इथं इथं पहिले ना छोटंसं होतं बरं का, त्याच्यानंतर ते मोठं मोठं आणि आता तर त्याच्यामध्ये ना असं ब्लडसारखं पण दिसायला लागलं, रक्तासारखं. तर मला नक्की कमेंट करून सांगा कोणाला माहिती असेल तर हे काय आहे म्हणून. मी आहे ना असं थोडंसं पण काय झालं का मी लगेच टेन्शनमध्ये येते बरं का मित्रांनो. खूप जण मला म्हणतात की ताई तू लगेच टेन्शन करते, लगेच रिॲक्ट करते काही गोष्टींना, पण मला आहे ना सगळ्या गोष्टी खूप लवकर मनाला लागतात बरं का मित्रांनो, मी अशीच आहे. आणि कोणाकोणाला असं वाटतं की मी खूप अग्रेसिव्ह आहे, पण नाही, तसं काही नाही आहे. जेवढी मी तुम्हाला वरून दिसते ना, म्हणजे असं तुम्हाला असं वाटतं की मी खूप स्ट्रिक आहे, अग्रेसिव्ह आहे, माझा स्वभाव म्हणजे असा हे आहे, पण मित्रांनो तेवढीच कोमळ मी मधून पण आहे. माणसांच्या दोन साईड असतात, एक अग्रेसिव्ह आणि एक सॉफ्ट, म्हणजे हे की तो मनाने जेवढा अग्रेसिव्ह माणूस, मी अग्रेसिव्ह आहे नाही, पण मला लाईव्हमध्ये तसं व्हावं लागतं, कारण की लोकं अशा अशा कमेंट करतात ना, तर त्यांना बोलणं गरजेचं आहे, कारण की मी ऐकून घेत नाही कोणाचं. आता मी पहिले जे लाईव्ह घेत होते ना, तर त्यावेळेस मला लोकं खूप त्रास द्यायचे, खूप घाण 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 कमेंट करायचे, पण मी नाही, आता नाही ऐकून घेत कोणाचं, त्याचा अर्थ पण नाही ऐकून घ्यायला, नाहीतर लोकं मला तर येडच काढतील. पर लाईव्हमध्ये तुम्हाला माहिती आहे कसे कसे माणसं येतात, काय काय कमेंट करतात, खूप जणं लाईव्हमध्ये आपले आहेत, काय काय कमेंट करतात, मी कशा कमेंट डिलीट करते तुम्हाला माहिती आहे. तसे तर आपल्या लाईव्हमध्ये कोणी एवढं घाण येत नाही. तर आता ते घेऊन जातील. आणि जेव्हा पण मित्रांनो, जेव्हा पण यांना कुठं बाहेर जायचं राहिलं ना, तर टॉयलेटला जातात पहिले. मी एवढी म्हणजे तुम्हाला सांगू ना, ह्या गोष्टीची मी एवढी परेशान झालेली आहे ना, कोणाकोणाचे हजबंड असं करतात नक्की कमेंट करून सांगा. आता तुम्हाला सांगू, <laughs> एक दिवशी जिममध्ये जायचं होतं, बाहेर बाहेर दरवाजा वगैरे सगळं बंद केलं बरं का, आणि म्हणतात मला पॉटी आली. <laughs>
म्हणतात मला पट्टी आली.
त्यांना माहिती नाही आहे मी हा व्हिडिओमध्ये असं बोलते म्हणून, पण हे खरंच आहे बरं का मित्रांनो.
ओ पप्पा, मी
आले बरं का, पाहिलं का मित्रांनो, मी जे आहे ना ते एकदम खरंच सांगते, मी लपवत काहीच नाही.
विचारा आणि ती
आणि सगळेजण मला कोलगेटचं विचारतात, हे बघा
ती ना ती कोणती याची
ते घेऊन जाणार आहे.
बुक घ्यायची आणि तिथं जायचं.
चला मग माझं किचन आता मी हे सगळं क्लीन करते. पाहिलं का कसली घाण आहे. चला मग आता पटकन क्लीन करते कारण की जेवण वगैरे झालेलं आहे. जेवण थोडंसं लवकर केलं, लवकर केलं कारण की त्यांना जायचं होतं. बघू आता ते फोन करत आहेत डॉक्टरला, आहे का नाही मला माहिती नाही. डॉक्टर असतील तर जातील ते, नाहीतर मग नाही जाणार. की त्यांना त्याला जो प्रॉब्लेम आहे तर ते डॉक्टर पाहिजे की तिथं वेगवेगळे डॉक्टर असतात ना, म्हणजे ताप वगैरे आला तर ते डॉक्टर वेगळे, स्किनचे डॉक्टर वेगळे. फोन नाही उचलत मग त्या डॉक्टर. बघू आता काय होतं तर.
हे बघ, असं सहा काढायचा आणि मग आहे ना असं करायचं, असं गोल असं फिरवायचं.
हा.
ओके, मग अशी एक लाईन, अशी एक लाईन, मग इथून असं घ्यायचं, असं माग करायचं, असं इथं असं दोन
हा फिरवणार. हम्म. हम्म.
उलट तुम्ही त्याला हार्ट शिकवताय.
बत्ती.
ती
एकदम इझी, याच्यावर इझी काही नाही. अशी स्मेल नसली ना तर बघ.
इझी. स्मेल स्मेल माझी कुठं ती मला डॉग दिसली होती कुठे?
स्नेल बघा, स्नेल. <laughs> स्नेलची पेंटिंग करायची त्याला स्कूलमध्ये. हे बघा, स्नेलची पेंटिंग.
हे बघ, मी सांगतो कसं काढायचं. हे बघ, मी सांगतो, असा सहा काढायचा,
<laughs>
हा.
मग असं घ्यायचं, असं गोल फिरवायचं.
मला घ्यायचंय.
थांबे, तुला दिल ना मी. मग असं काढायचं.
लिहू द्या ना मला.
त्याला स्नेलची पेंटिंग करायची स्कूलमध्ये.
त्याच्यामध्ये
सोमवारी ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे.
हे चिल्ली धर, काढ.
ए
हे बघ, फर्स्ट फर्स्ट स्टेप ही, सेकंड स्टेप अशी, तिसरी स्टेप अशी, चौथी अशी अशी अशी.
कारण मारताय मला हाताने. अरे यार, हे काय असं?
असं सहा काढ. अशी प्रॅक्टिस कर सहा काढायची.
साकाराची तुम्ही
असं प्रॅक्टिस कर. इथं इथं काढ सहा.
सिक्स तर येतो की त्याला.
सिक्स काढ बे असा. त्याच्यावर कशाला गिरवतोय बे? असा सिक्स काढ नाही इथं, मी शिकवतो ना पुढचं.
लिहू ना.
हा, लिह.
कर की जॉईंट मध्ये.
जॉईन. मग मी बघतोय कसं लिहायचं इथं.
अच्छा, तू बघतोय का कसं केलं इथं? अच्छा, बघतोय ना हो तो कसं केलं इथं.
मी शिकवून तुला.
तो कसा बनवतो ते बघा पहिले.
सॅड झाली तुझी, सॅड बनवली, स्माईल बनायची ना.
दक्षूचा स्नेल बघा.
<laughs> दारू पिऊन पडलंय.
कोम्यात गेला, कोम्यात गेला, कोम्यात तो. व्हेंटिलेटरवर आहे, त्याला श्वासची गरज आहे. उठवा, उठवा स्नेलला, उठवा, श्वासची गरज आहे. दक्षूचा स्नेल बघा. काय खरं नाही बाबा, अवघड आहे. उठणार आहे?
हं?
उठ ना, काढून दाखवा अजून व्यवस्थित.
मला काढता येते.
काढता येतंय?
मी शिकवतो बघ, हे बघ.
पप्पा शिकवता बघ तुला.
असं सा काढायचं.
असं शाकालाच्या.
मग ना असं करून घ्यायचं, असं.
प्लीज त्याच्या.
असं, असं, असं.
असं. मला काढू दे आता, मला काढू दे. मी काढले.
मस्त किचन क्लीन झालेलं आहे माझं. क्लिनिंग आता झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त किचन क्लीन केलं मी. एक मंडळी, काय आहे माहिती आहे का, एक प्रॉब्लेम आहे माझं, किचनचं पाणी ना इकडून उलटं जातं. म्हणून बघा, किती पण क्लीन केलं ना, इथं पाणी असतंच. पाहिलं का, उलटं जातं पाणी. काय करणार आता, ऑप्शन नाही ना. मग वायपरने काढते मी. मस्त आता किचन क्लीन केलं, भांडी धुतली, तिथं ठेवलीत. मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल, ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर एक गोष्ट, त्याच्या स्कूलमध्ये कलर कॉम्पिटिशन आहे मंडेला आणि त्याच्यामध्ये त्यांना स्नेल काढायचा आहे आणि स्नेलला कलर करायचा आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल की दक्षूने कसं ट्राय केलेलं आहे स्नेल काढायचं. तर त्याचे पप्पा त्याला शिकवत आहेत स्नेल काढायचं. आणि डॉक्टरने काय सांगितलं पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की आत्ता त्यांनी जर फोन केला होता ना, तर ते म्हटलेत की आत्ता तर अवेलेबल नाही आहेत डॉक्टर, तर उद्या ते जातील. आणि उद्या जेव्हा पण मी ते डॉक्टरला विचारून येतील, तर डॉक्टरने काय सांगितलं आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे नक्कीच सांगणार आहे. तर मित्रांनो, चला बाय बाय, भेटूया. Good night, take care, bye.